एक मिनिट धर. दिवाळीचा चिवडा खायला आलतं काय? येतो ना इकडं. बॅटरी आहे ना?
नाही, नाही.
10 म्हण आहे. हा.
लेकरं बी आहे ती का इथे ही वाटाणे?
असं आहे काय?
नाही नाही, पिली नाही ती.
पिल्ली नाही ती, तीच एक बारकं पिल्लू आहे.
असं आहे बारकं.
हा, एक मिनिट धर. नाही नाही, जात नाही. धर धर धर, इधर इधर इधर, जात नाही. तर नमस्कार मित्रांनो, कोणाचं घर आहे बॉसी?
रोहन.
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 तर मित्रांनो बघू शकता आपण रोहन इंगळे यांच्या राहत्या घरी, राहत्या घराने, राहत्या घरी साप पकडण्यासाठी आलतो मित्रांनो. तर एक इंडियन रॅट स्नेक, त्याला धामण म्हणतात, तो साप आपल्याला दिसलेला आहे मित्रांनो. त्याला आपण लगेच रेस्क्यू करूया. पकड दे.
लागलं बाबा हे काय? काय तर खाल्ले वाटतं, खाल्ले काय?
काय आहे?
तेवढा तेवढा खायला आणता दिवाळी. तोंड इकडे लावलं का?
दिवाळीचा चिवडा खायला आलतं काय?
खाली शेपडा नाही. काय उचला उचल केलं.
होय.
हो, फस करा.
नाही, ती करते तेवढं थोडंफार.
दबले म्हणून करायचं काय?
तर मित्रांनो बघू शकता हे धामणचं पिल्लू आहे, म्हणजे लहान साईजचा रॅट स्नेक आहे. पिल्ली आहे ती म्हणला ना त्याची.
वाटायला लागलं.
म्हणली होती पिल्ली.
नाही नाही, शेपटा दिसले, शेपूट दिसले त्यांना. वाटत तुला.
तर मित्रांनो बघू शकता आपण त्याला न त्रास देता व्यवस्थितरित्या रेस्क्यू करूया. तर आपण त्याला पकडलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हे धामणचं पिल्लू आहे, त्याला रॅट स्नेक म्हणतात.
बरं.
पिशवी द्या एखादी.
घे घे चांगली.
मित्रांनो हे लहान जरी असलं तरी खूप रागिष्ट असतं, हे अटॅक करण्याचा प्रयत्न करतं.
घे पिशवी चांगली.
थांबा एक मिनिट. तर हे घरात घुसण्याचं एकच कारण असू शकतं मित्रांनो, की हे उंदीर खाण्यासाठी आलेलं असतं आणि याचं खास अन्न आहे उंदीरच. यानं खाल्ले काय तर बहुतेक का. हां, तर बघू शकता मित्रांनो आपण हे धनेगावमध्ये पकडलेलं आहे.
वाटलं.
तर व्यवस्थित असं आपण ह्याला पिशवीमध्ये पॅक करूया मित्रांनो आणि पर्यावरणामध्ये रिलीज करूया.
बरं आहे का?
धर धर, उचल ती एक मिनिट,
ओके.
तू उचल, ते तसंच करते.
तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. आणि असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण त्याला जाऊन पर्यावरणामध्ये रिलीज करूया. रोहन इंगळे यांच्या घरी आपण मित्रांनो हा साप पकडलेला रॅट स्नेक. हा उंदीर खाण्यासाठी आलेला आहे. थोडी अडचण वगैरे इथली कमी करा, म्हणजे साप येणार नाहीत उंदीर वगैरे घरात असतील तर. तर बघू शकता आपण हा साप धनेगावमध्ये एका राहत्या घरात पकडला मित्रांनो. बघू शकता लहान साईजचा रॅट स्नेक आहे हा, उंदीर खाण्यासाठी स्पेशल असतो साप. तर मित्रांनो, आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलोय. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की मित्रांनो साप वाचला पाहिजे, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. आणि दुसरी गोष्ट, हा साप बिनविषारी आहे आणि हा चावल्यानंतर माणसाला काय होत नाही. परंतु असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपण ह्या सापाला व्यवस्थित असं पर्यावरणामध्ये रिलीज करत आहेत, त्याला न त्रास देता व्यवस्थित असं आपण त्याला रिलीज केलं, पॅक केलं मध्ये पिशवीमध्ये, आणि त्याला न इजा होता पकडलेला आहे आणि आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करतो मित्रांनो. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर बघू शकता आपण हा साप पर्यावरणामध्ये रिलीज केलेला आहे मित्रांनो. बघू शकता, असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. धन्यवाद.